नमस्कार फ्लॅशबॅकमध्ये जाण्याच्या अगोदर मी महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील एस टी महामंडळातील कष्टकऱ्यांना एक सांगू शक इच्छितो की आपण जमा केलेले याचिकेचे पैसे अद्यापपर्यंत मला असं वाटतं की मिळाल्यास आणि समजा जर नाही मिळाले असतील तर त्यांना एक सूचना आहे की तुम्ही जर ते सरळ विनंती करून जर पैसे तुम्हाला मिळत नसतील तर आपले खजिनदार जनसंघाचे खजिनदार नियोजित खजिनदार मेंदूंनी भाग मेंदूचे भाग झालेले खजिनदार यांच्या नावाची रिससर तक्रार आपण पोलीस स्टेशनमध्ये द्यावी त्याची ॲड्रेस पोलीस कमिशनर ऑफ महाराष्ट्र प्रत रवाना तू एम डी एस टी महामंडळ आणि प्रत रवाना आपली स्थानिक पोलीस स्टेशन त्यामध्ये जो जिंग साहेबांचा पत्ता जो आहे यवतमाळ यवतमाळला ते काम करतात तिकडचं द्या आणि ऑफिसचा पत्ता परळला जे उरनॉल ऑफिस आहे तिथं द्या आणि ती तक्रार मी त्यांना नोंद करा कारण आता वेळ उरलेला नाही आहे त्याचं कारण असं आहे की मित्रांनो दहा ते बारा हजार सभासदांचे पैसे आठशे या आठशे रुपयाने जवळजवळ ऐंशी लाख ते शहाण्णव लाख रुपये पैसे जनसंघाच्या ऑफिसमध्ये जमा झालेले आहेत म्हणजे आपण एक करोड पकडूया आता हे एक करोड म्हणजे भरपूर झाले याचिका टाकण्यासाठी एवढे पैसे लागत नाही आहे ह्याच्यामध्ये ह्या याच्यामध्ये याचिका जवळजवळ तुमचे जे परिपत्रक निघालेत ज्या परिपत्रकाचे अवमान झालेले आहे तर त्यांच्या याचिका जवळजवळ शंभर याचिका होतील त्याच्यामध्ये असं मला वाटते कारण मी संविधानावर विश्वास ठेवणार आहे आणि त्यामुळे मला त्यांचा खर्च मला चांगला माहिती आहे असू दे तर तुम्ही त्यातबद्दल करा आता फल मला फक्त फ्लॅशबॅकमध्ये ह्यासाठी जायचं आहे की सदावरती ह्या केसमध्ये कसा आला हे तुम्हाला मला सांगायचं आहे कारण त्यावेळेला हे ऐंशी हजार जे कर्मचारी जनसंघामध्ये आले होते होते जनसंघाच्या पाठीमागे होते तेव्हा हा जनसंघ स्थापन झाला नव्हता या औरंगाबादचे जे युनियनचे नेते आहेत त्यांनी एक नोटीस दिली होती संपाशी त्या नोटिसावर पुरा अख्खा महाराष्ट्र मग जवळजवळ मला वाटतो ऐंशी टक्के महाराष्ट्र संपामध्ये उतरला होता आणि मीच त्यावेळेला मी संपामध्ये नव्हतो मी, मी माझ्या मुंबईतले माझे उतरले होते पण मी नव्हतो कारण मला ते पटतच नव्हतं कारण प्रशासनाने जी जर तक्कर द्यायची असेल तर त्याला तो तोडीस ला तोड लागते त्याला त्यामुळे ती तोड मला त्यावेळेला वेळेला तिथे दिसली नाही तो संप झाला तेव्हा आठव्या नवव्या दिवशी काय कोर्टाची तारीख होती त्या कोर्टाच्या तारखेमध्ये त्या नेत्याचे वकील आले नाही त्यावेळेला अफवा उठल्या होत्या की ते, ते मॅनेज झाले प्रशासनाने त्यांना मॅनेज केलं असं असेल त्या त्यामध्ये मला काही शिकायचं नाही तत्पूर्वी जो संप झाला तत्पूर्वी त्याच्या दोन वर्षा अगोदर माझी ठाण्याची टीम आणि माझी भिवंडीची टीम आम्ही सदावर तिकडं जायचो कशाळी जायचं होतो तर त्यांचं एक भाषण मी ऐकलं होतं त्या भाषणामुळे तसे तुम्ही आज वेळे झाला होता त्या भाषणामुळे मी प्रवाहित झालो होतो की त्यांनी एक सांगितलं की तुमचा शासनात विलिनीकरण हे सोप्प आहे हे तुम्हाला मी एका महिन्यात देऊ शकतो आणि त्याला जी जी मी प्रवाहित झालो होतो आणि ती माझी भैवंडीची आणि ठाण्याची टीम आम्ही वगैरे इजा करत होतो त्यांच्याशी जे करत होतो जवळ त्यांनी मला विचारलं की बाबा तुमचे किती सवाज येतील आता त्यावेळेला माझ्या म्हणजे मी एका संघटनेमध्ये राजकीय संघटनेमध्ये वजनदार संघटनेमध्ये मी काम केलं होतं तर मला महाराष्ट्रातून दहा हजार लोकं मिळतील ही मला शाश्वत होती आणि त्याची तयारी केली होती त्यांचा वकालातनामाही आम्ही तयारी करणार होतो तत्पूर्वी अगोदर हा संप चालू आला असा संप चालू झाल्यानंतर आठ दिवस चालला आठव्या दिवशीच गुजर मी मला फोन आला किंवा असं असा वकील मला एक वकील दे म्हणून तर सदावरती इकडे गेलो ते इकडे मी बोलो की असाच झालं आहे आपसं झालं आहे आपलं बोललो साहेब ऐंशी हजार कर्मचारी संपामध्ये उतरले आहेत काही विचार न करता लोकां ते कंटाळले अक्षरशः आत्महत्या होत्याच रोज साहेब तर तुम्ही काहीतरी करा आणि तुम्ही चाला मग त्याच्यासाठी सदावरती आता वकील आता कसं आहे त्यांचं नेचर तुम्हाला माहिती असेल तर ते फुकट सेवा कशाला करतील मग फुकट सेवा करणार नाही मग त्यासाठी मी काहीतरी उलाढाल्या केल्या आणि त्यांना एक रक्कम दिली आणि ती रक्कम घेऊन मी ऐंशी हजार कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्या आणि परवार वाचवण्यासाठी त्यांना मी तिथे घेऊन गेलो आणि त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्या शैलीमध्ये त्यांनी तो संपाचा कन्वर्ट डोकोट्यामध्ये केला आणि नंतर त्यांनी तो चालू केला त्याबरोबर मी एकदम समाधानी होतो की लोकांच्या नोकऱ्या असतील आणि साहेब सदावर ते साहेब काहीतरी करून देतील ही मला आशा होती पण हळूहळू लोक आपली जमा झाली महाराष्ट्रात त्यांच्या भाषणाने लोक प्रभावित झाली जे डेपो लेव्हलला काम करणारे होते जे डिव्हिजन लेव्हलला काम करणारे ते तिथे आले त्यांना इम्प्रेस करण्याचा प्रयत्न केला त्यांनी सर्व केलं त्यांना जनसंघ स्थापन करायला सांगितलं पण जनसंघ स्थापन करण्याच्या मी मनस्थितीत नव्हतो पण ह्या लोकांनी जनसंघ स्थापन केला कारण सदावर्तीला मी त्याच्या दोन वर्षापासून बोलत दो होतो की त्यांच्याकडे संघटन माणसं जमवण्याची कला नाही त्यांच्याकडे त्यामुळे मला ते बोलत पण लोकांचा वारा त्या तिथं वाहत होता म्हणून मी तिथं काय बोललो नाही आणि तो जनसंघ स्थापन झाला जनसंघ स्थापन करताना मला काय पद न्याय मिळालं म्हणून मी काय नाराज झालो नाही माझा फोकस फक्त तुम्हाला न्याय मिळवण्यासाठी होता आणि मी तो बावीस वर्ष संघर्ष करतो आहे पण मला ढावळण्यात आलं होतं पण त्याच्यात मला काही दुःख नव्हतं कारण हायत लोक येत आहेत करतायत करू द्या मला त्याचं काय वाटलं जंबो जम्बो कार्यकारणी झाली जम्बो कार्यकारणीमध्ये पद नाही मिळालं म्हणजे पद आणि मिळालं ते पद उडा त्यांची घटना वाचली त्या घटनेमध्ये घटना वाचून मी शॉक झालो बोल इथं आपल्याला काही न्याय मिळणार नाही पण वारं तिथं होतं त्यामुळे मला काय पर्याय नव्हता मी गपची बसलो त्याच्यानंतर झाली याचिका टाकू आपण तर बोल याचिकेच्या त्यावेळेला पण माझ्या डोक्यात याचिका करूया शासनात विलिनीकरणची एक याचिका होईल अशी स्थापन याचिका होईल नंतर त्याचा मी अभ्यास केला ह्या तिन्ही याचिका काही व्यवस्थित होऊ शकत नाही आणि साहेबांनी मी बोललो की साहेब हे होणार नाही साहेब आपण काहीतरी दुसरा मार्ग काढू पण साहेब तिकडे काय मनस्थिती ऐकत नाही जे आपल्यातलेच लोक होते साहेब आम्ही एवढे आणतो मामी तेवढे आणतो त्याच्यामुळे त्या तो, तो माणूस की बाबा अमुक माणूस एवढं पैसे आणतो इथं हेळगाव करला कशाला हेळगाव करायला त्यांनी साहेबला ठेवलं याचिकेचे पैसे जमा झाले साहेबांना बोललो साहेब आता एवढ्या लोकांचे पैसे जमा झाले आपण आपण याचिका टाकू आणि ज्यांनी नाही दिले त्याचे पैसे आपण त्यांच्याकडे डबल घेऊ साहेब काय टाकायला ते तयार नाही नाही बोलतो असं नाही त्याच्याबरोबर माझ्या चार पाच मिटिंगही झाल्या त्या चार पाच मिटिंगमध्ये त्यांनी तर मीटिंग होण्याच्या अगोदर त्यांचे ते निलंबन झालं ते निलंबनला काही आमचे एस टी कर्मचारी हे नव्हते कुसरवार नव्हते कारण तुम्हाला एवढं किरकोळ गोष्ट माहिती नव्हती की बाबा तुम्ही आझाद मनावर जाताना तुम्हाला तो बँड घालायला नाही पाहिजे होता त्याच्यामुळे आम्ही काय त्या न्याय काय आहे आणि आणखी त्या गोष्टीमध्ये आपण जाऊ शकत नाही त्यामुळे तुम्ही साहेब याचिका टाकून द्या आणि आपण ते काय याचिका टाकायला नाही मला पुरा महाराष्ट्राची याचिका पाहिजेत आपण नंतर याचिका टाकू मग तिथं ते घेऊन त्यामुळे बँकेचं इलेक्शन आलं बँकेच्या इलेक्शनमध्ये मला तिकीट नाही मिळाली मी काय नाराज झालो नाही कारण माझा विषय बँक नव्हता कारण आपल्याला त्यातलं काय गणित माहिती नाही दोन का दोन चार होतात का पाच होतात हे मला त्यावेळेला कळत नव्हतं म्हणून त्यामुळे काय मी काय नाराज झालो नाही त्यामुळे एकशे एकोणतीस लोकांनी फॉर्म भरले एकशे एकोणतीस लोकांनी फॉर्म भरले बँकेच्या उमेदवार त्यातले एकोणीस उमेदवार त्यांनी निवडले एकोणतीस उमेदवार एकोणीस उमेदवार निवडले एकोणीस उमेदवारांमध्ये त्यांच्या बॅकग्राऊंड त्यांनी बघितलं डेपो लेवलला ते आपल्या लोकांनाच माहिती आहे मला काय माहिती नाही आहे आणि त्याच्यानंतर त्या एकोणीसमधल्या लोकांना निवडून आले एकोणीसमधल्या असं दे आम्हाला त्याचं काय जे त्याच्यानंतर बँकेचा कारभार सुरू आला ते बँकवाले सांगतील मला काय त्याच्या ह्याच्यात नाही तर मित्रांनो हे ऐंशी हजार नोक म्हणजे लोकांच्या नोकऱ्या आणि प यांचा वाचवण्यासाठी मी जो प्रयत्न केला कारण मी तो प्रयत्न पहिल्यापासून करतात यात माझा काही म्हणजे स्वार्थ नव्हता निस्वार्थ नव्हता मी मोठ्या ह्याच्याने केलं आणि मी सरळ मार्गी माणूस आहे अधिकाऱ्यांचा मी संघर्ष केलेला आहे बावीस वर्ष संघर्ष करतो आहे या कष्टकऱ्यांसाठी तुम्ही माझा बायकटो मुंबईच्या कुठल्याही माझ्या ऑपोजिट पार्टीच्या लोकांनाही विचारलं तुम्ही मी माझा बॅटोला की मी कसा माणूस आहे म्हणून आता जी जी आहे आलेली आहे ती जनसंघाच्या नंतर ती उदयास आली त्याच्या अगोदर मी हे चालवले आहे आणि आता ते लोक मला ज्ञान शिकवत आहे मित्रांनो तुम्ही कुठल्याही संघटनेमध्ये राहा कुठल्याही युनियनमध्ये राहा मला त्याचा काही फरक पडत नाही मला फक्त एवढंच दुःख वाटतं आहे की आपली जी हुशार लोकं होती ती वेगवेगळ्या संघटनेमध्ये परत त्यांची पा झाली जोपर्यंत तुम्ही एकत्र येत नाही तोपर्यंत हा लढा यशस्वी होत नाही हे एवढं लक्षात ठेवा आणि त्याच्यामध्ये पण मी तुम्हाला दुसरा बी प्लॅन सांगतो तुम्ही ज्या संघटनेमध्ये राहून तुम्ही एक असा एक एक ग्रुप तयार करा कारण संविधानावर माझा विश्वास आहे आणि जवळजवळ एस टी महामंडळाचे जवळजवळ पंच्याण्णव टक्के एस टी महामंडळ केसेस सारते त्यामुळे संविधानावर माझा विश्वास आहे तर तुम्ही ते तीस जणांचं एक गट करून तीस जिल्ह्यांमधले जो गट असे तयार झाले त्यांनी जर याचिका टाकली तर ता आपले बरेचसे प्रश्न सुटतील तुम्ही जर शिस्त पद्धतीने याचिका टाकली तिकडे तर ह्यांनी ओल्ड टायमवर याचिका टाकावी असं एकत्र येऊन ती याचिका तर काम सोपं होईल परत तुम्हाला हे सांगतो की ज्या जिल्ह्यामध्ये याचिका टाकायला तुम्हाला भीती वाटते असेल तर तुम्ही माझ्या नावाची याचिका टाका काय प्रॉब्लेम नाही मी येईल गडचिरोलीला येईल मी नागपूरला येईल इकडं मराठवाड्यात जाईल उत्तर महाराष्ट्रात जाईल मला काय त्याचा हे नाही आहे मला तर शौक आहे संविधानावर माझ्या हिशोबाने संविधान आपल्याला देऊ शकतं त्यामुळे मित्रांनो सदावर्तीला कसं आणलं आणि तुझी माझी काय बातचीत झाली यासारखं मला माहिती आहे फक्त काही जे नवीन पिल्लावलेले आहेत त्या मला ज्ञान शिकू नका तुम्ही आणि मला काय असं बोलू पण नका तुम्हाला तुमचं स्टेटस काय आणि माझं स्टेटस काय असं तुम्ही भान ठेवा तुम्ही लक्षात ठेवा कारण माझ्यावर अजून कुठलेही आरोप झाले नाही आहेत आणि कुठले काय केलं नाही मी त्यामध्ये नाहीच आहे एवढंच सांगतो फक्त आता एवढंच की मग एवढंच सांगतो की सदावरती या फील्डमध्ये कसा आला आणि तो कसा टिकला आणि कसा गाळाला याच्या पुढची व्हिडिओ मी बनेल काय झालं ते फक्त मला आता हे सदावर कसा आला हे तुम्हाला सांगायचं मी सांगितलं आहे तर मित्रांनो बघा तुम्ही निवडा कारण आता आनंद हवागोर परत होईल हे शाश्वती होत नाही कारण एस टी महामंडळामध्ये जेवढं मी केलं आहे त्याचं जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी सर्टिफिकेट मला मिळालेले आहेत आणि त्या सर्टिफिकेट कशा पद्धतीचे असतात ते तुम्हाला चांगलं माहिती आहे म्हणजे तुम्ही ओळखून जा आणि अशा पिल्लावांमुळे कधीकधी मन दुखी होतं माझं की साला यांच्यासाठी मी का झटतो यांच्यासाठी का करतो कारण तुम्हाला भाषण देखा देणारी माणसं आवडतात राशन देणारा माणूस आवडत नाही कारण तुम्हाला बाहेरचा आवडतो पण आतला आवडत नाही तुम्ही जर आतल्या लोकांना जर आवडलात आतल्या लोकांना जर तुम्ही प्राण दापेसर करतात तर तुम्ही बरंच काय तुम्हाला बाहेर जसं बाहेरची लोक आपला वापर करून घेतात तसं आता तुम्ही तत् म्हणजे आणि बाहेरच्या बाहेरच्या हो लोकांचा आपण कसा वापर करून घ्यायचा हे शिका नसेल शिकायचं असेल तर मला सांगा मी तुम्हाला शिकवीन आणि जय हिंद जय महाराष्ट्र बरंच काय बोलायचं आहे कारण भाषण करता येत नाही मला जो सांगायचा होता तो मुद्दा मी सांगितला जय हिंद जय महाराष्ट्र